नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, नाशिक नगर, राहुरी, वांबोरी या ठिकाणचे बाजारभाव. 4000 रुपयापर्यंतचे मार्केट कुठं चालू आहे? नाशिक जिल्ह्यात 3400 3500 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे का? त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शूटिंग दोघं अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक 19 जून 2024 रोजी बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आवक 16,200 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 1300, जास्तीत जास्त 3412, सरासरी 3050 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर देवळा बाजार समिती उन्हाळ्यासाठी 55 क्विंटलची आवक, 5500 क्विंटल म्हणजे 5500 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 1350, जास्तीत जास्त 3030, सरासरी 2850 रुपयापर्यंतचे मार्केट. नाशिक जिल्ह्यातील देवळा, पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 3400 जवळपास या ठिकाणी 3400च्या वरती थोडे मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. त्या ठिकाणी तुम्ही जसं की बघतच आहात, पिंपळगाव बसवंत 3412 चालू आहे. त्यानंतर बाजार समिती कोल्हापूर 3400, अकोला 3500, छत्रपती संभाजीनगर 2700, मुंबई कांदा बटाटा मार्केट 3300, खेड चाकण 3100, सातारा 3000, कराड हलवा कांदा जातीचा कांदा 3000, अंकलूज लाल कांदा 3200, बारामती 3100, नागपूर या ठिकाणी लाल कांदा 3000, त्यानंतर हिंगणा लाल कांदा 2700, अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांद्यासाठी 4000 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. पुणे या ठिकाणी 3000, पुणे पिंपरी लोकल कांदा 3000, मंगळवेढा 3100, कामठी लोकल 3500, नागपूर पांढरा 3100, येवला उन्हाळी कांदा 3075, येवला अंदरसूत 2900, lasalgaon उन्हाळी कांदा 3000, lasalgaon विंचूर 1200, 3252, मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा 3065, चांदवड उन्हाळी कांदा 3575, मनमाड उन्हाळी कांदा 3050, पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समिती 3412 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. लाईक, सबस्क्राईब आणि भेटूया पुढे. तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र. जय.